रामगिरी महाराजावर गुन्हा दाखल करण्यासाठी केज पोलीस ठाण्यामध्ये मुस्लिम समाज आक्रमक झाला होता. आज तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आज सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता निवेदन दिले आहे. रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने वक्तव्य केले आहे त्याचे विविध ठिकाणी पडसाद उमटत आहेत. याच पद्धतीने रामगिरी महाराजावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी केज तालुक्यातील मुस्लिम समाज बांधव आज आक्रमक झाले होते. त्यांनी केज पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन कडक कारवाईची मागणी केली आहे.
और जो बाप ये जो ढोंगी महाराज ने जो बोला, इसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई की जाएगी. और मेरा तमाम अवाम से गुजारिश है भाई कि सोशल मीडिया पर कोई पोस्ट लोड ना करे और इस्लाम किसी को तकलीफ देना बर्दाश्त नहीं करता. जो तकलीफ दे रहा है ये आतंकवादी है, हम आतंकवादी थोड़ी है. हमारा इस्लाम जो हमको तालीम दे रहा है उसके ऊपर सब अमल करो और किसी मजहब को बुरा मत बोलो और किसी मजहब की बुराई मत करो. इस्लाम हमें इसकी तालीम नहीं देता.
पोलीस स्टेशनला उपस्थित राहिले, त्यांनी या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवला. परंतु संविधानिक गोष्टीनं जर पाहिलं तर कुठल्याही समाजाच्या महंतांना असेल, मौलानाला असेल, मुफ्तींना असेल, प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माच्या चांगल्या गोष्टी सांगण्याचा अधिकार जरूर आहे. परंतु ते सांगत असताना दुसऱ्या धर्माच्या भावना दुखावणार नाहीत याची सुद्धा त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
अशा प्रकारे केज पोलीस ठाण्यामध्ये मुस्लिम समाज बांधव आज आक्रमक झाले होते.